जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पोलिसांच्या वेशात आलेल्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून एक एकाला ठार केले. पहलगाम भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ साताऱ्यातील गोडोली येथे पाकिस्तानचा झेंडा जाळून जोडे मारून आंदोलन करण्यात आले. या भ्याड हल्ल्याचा गोडोलीकरांनी जोरदार घोषणाबाजी करून या हल्ल्याचा जाहीर शब्दांमध्ये निषेध व्यक्त केला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद म्हणत भारत माता की जय, जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने गोडोलीकर तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
मागच्या आठवड्यामध्ये झालेला जो पाकिस्तानी लोकांनी केलेला भारतीय नागरिकांवरती जो केलेला होता भ्याड हल्ला, त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज गोडोली येथे त्याचा जाहीरपणे निषेध करत आहोत. समस्त गोडोली ग्रामस्थांच्या वतीनं आज पाकिस्तानचा झेंडा याचे दहन करण्यात येत आहे. तसंच त्याला जोडे मारून आपण निषेध व्यक्त करत आहोत. तसेच उद्या आपल्याला जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन जे सातारमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये अनधिकृत मदरसा ज्या आहेत या अनधिकृत मदरसांवरती कारवाई करण्यासाठी आपण उद्या समस्त गोडोलीकरांच्या समवेत जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं आहे व या अनधिकृत मदरसा पूर्णपणे बंद करण्यात याव्यात. या मदरसांमध्ये जे लहानपणापासून मुलांना शरिया पद्धतीचं शिक्षण दिलं जात आहे, या शरिया पद्धतीच्या शिक्षणावरती पूर्णपणे सरकारनं बंदी घालण्यात यावी, यासाठी हा आपला आंदोलनाचा सुरुवात गोडोलीतून आज आपण करत आहोत व ही आंदोलनाची सुरुवात पुढे कुठपर्यंत जाईल हे आज गोडोलीकर दाखवून देतील व समस्त गोडोलीकरांच्या वतीनं याचा निषेध, जाहीर निषेध. सरकार सरकारचं काम करतंयच, पण आज आपण गोडोलीकर तसेच सर्व गोडोलीतील नागरिक ज्यांनी सुद्धा धर्माचा विचार करून त्यांनी धर्म विचारून मारलेला तर आपण धर्म विचारूनच खरेदी करू. यांना नपुंसक वृत्तींना अशा आपण या देशातून बाहेर हाकलून देऊ.
पाकिस्तान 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 पाकिस्तान
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारत जिंदाबाद,
भारत माता की भारत माता की जय, भारत माता हिंदू धर्म की जय.
जय, जय श्रीराम, जय श्रीराम. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. ए या लवकर, तू किती येऊन.